जायफळ घे. अगो अशी ये.
नमस्कार मित्रांनो, हे समोर जे दिसतंय हे जायफळाचं झाड आहे. वरती खूप सारी जायफळं लागली आहेत. आता आम्ही काही जायफळं काढलीत. ही ही बघा, इथे अशी ठेवली आहेत. तर ही जायफळं फोडल्यानंतर आतून कशी दिसतात ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे एक जायफळ फुटलेलं आहे.
हे आहे ना, हे
हां, लाल कलरचं दिसतंय ते.
ह्याला जायपत्री म्हणतात.
लाल रंगाचं दिसतंय ते ना?
हां हे पण मसाल्यात घालतात.
हां. अच्छा.
हे बघ. हे बघ.
येडू. आणि ते जायफळ.
आणि हे जायफळ. आणि ह्याचं लोणचं घालतात असं मी ऐकलंय, मला नक्की माहिती नाही.
अच्छा.